नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गणेश चतुर्थीचे दिवस आहेत आणि आपण ना आता मित्रांकडे जे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत त्याच्या दर्शनाला जाणार आहोत आणि आमची सगळी मंडळी असणार आहे, म्हणजे ऑफिसमधले सगळे मित्र वगैरे असणार आहेत. तर चला आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आलो आहे सागरच्या घरी. तर हे बघा कशी सजावट केलेली आहे आणि आम्ही सगळे मित्र आलो आहोत. हे बघा ऑफिसचे.
आपला ब्लॉग येईल.
नाही.
आपला ब्लॉग येतो इथे, ब्लॉग येतोय.
ब्लॉग येईल.
हा, थांबा, पाया पडतो. हे कुठून आलं?
बघ तुझी विचार तुझे ठेव रात लागे.
केस व्यवस्थित सपोर्ट नको.
काहीतरी बोला त्याच्याबद्दल दोन शब्द.
हर हर महादेव.
त्याच्याबद्दल दोन शब्द काहीतरी बोलायला पाहिजे आपण.
बोलणार
थांबा एकदम.
दे.
उद्या व्हिडिओ बघा.
हे बघ, कटिंग काम चालू आहे.
युट्यूबवर बघा.
यूट्यूबला.
करतोच आहे, चालू करतोच.
तळेकर अँड फॅमिली बघा उद्या.
वर बघ आता. दादू, ठीक आहे सर. ओके, ठीक.
तुझी
ओके. चला, ओके.
अक्षय.
Done done.
Done done done.
बोल प्रमोद चाचा. Thank you.
Thank you.
हे बघा, पोचलो आता संतोष साहेबांच्या घरी आणि आपल्या कंपनीतले सगळी मंडळी आलेली आहे बघा.
घेऊन ये कंपनी. आपला ब्लॉग.
हे बघा, हा, हे संतोष साहेब आहेत, इकडे अविनाश साहेब, कदम साहेब इथे आहेत
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. ते राहिले तर नाही ठीक आपलं.
आणि इकडे बघा संजय सर दर्शन घेत आहेत.
दर्शन घेत आहे, लाडू ठेवले.
हे बघा, आणि हे आपले बाप्पा व्यंकटेश.
व्यंकटेश इकडे.
बाहेर ते मशीन आहे काकाला जरा असं ठेवते नंतर हे केलं पूजा केल्यानंतर.
हे बघा, संतोष साहेबांची मिसेस आहे आणि मुलगा व्यंकटेश आणि मुलगी सुनीता ना, सुनीता.
हा, व्यंकटेश उभा राहते, काका ब्लॉग बनवतात. हा इकडे बाहेर या. सुनीता.
हे संतोष साहेब आहेत.
ते काका ब्लॉग बनवतात व्यंकटेश युट्यूबमध्ये आता.
फेमस आहे. अरेंजमेंट बघण्यासाठी आलो होतो ना.
हां
हां,
पण इथे कसे गर्दी इथे लावतात
हा सांग सांगले की
गेले बघू नाही की खाल्ला देव
हां हां
केळी काय त्यांना खायला आणली का रे?
गाडीत
हां
हा, तो एकच आहे, तो एकच ठेव.
ठीक आहे मग.
ठीक आहे बाबू, ठेव ना इथे, काढून पिशवी काढून ठेव, पिशवी काढायची.
रेग्युलर नाही आहे.
उद्या आणणार मला खायला. उद्या उपवास आहे ना तुझा?
इथे ठेवू.
3 किलो
हां, तो कमीच आहे ना भाव.
खराब होत नाही.
नाही, देणार काय नाही.
जेवढा वेळ लावशील तेवढं जास्त दिसशील का.
हा, म्हणून तर राहिलोय.
मोरया मोरया.
मंगळमूर्ती सुनीता. हा बस नंतर बाजू तुम्ही.
चल. हां, चला चालू करा.
हा.
ठीक आहे. हां.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा सावन मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, चुनचुन चेंडू पुरे चरणी गा. आणि मित्रांनो, आलो आता सुहास सरांच्या घरी. आणि हे बघा, हे सुहास सर आहेत.
नमस्कार.
हे बघा, आणि त्यांची सगळी पूर्ण फॅमिली, भाऊ आहेत मोठे मोठे बंधुराज आणि हे सगळे फॅमिली त्यांची.
मोठे बंधुराज.
आणि हे आम्ही सगळे मित्र कंपनीतले. हे बघा, आणि हा मुलगा आहे त्यांचा घाईमध्ये आहे. हे बंधुराज ना?
हा, मोठे हे बंधुराज, हे बंधुराज.
हा, हे बंधुराज आहेत.
हे बंधुराज.
ते बंधुराज आहेत, त्यांना ओळखताय तुम्ही. आणि हे आम्ही सगळे मित्र आहेत. चला, आरतीला सुरुवात करूया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरचित परा तुझ गौरी कुमारी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.